अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या स्वामी शक्ती या चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. भक्तांनो, बघाच शनिवार आहे आणि आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला याच शनिवारी करावायचे मिठाचे काही अत्यंत प्रभावी उपाय सांगणार आहे. तुम्ही अगदी लहानपणापासून आपल्या आजीकडून किंवा आईकडून ऐकलं असेल, जेव्हा जेव्हा आपल्या घरामध्ये एखादा व्यक्ती आजारी असतो, जेव्हा जेव्हा आपल्या घरामध्ये एखादं बाळ रडत असतं, आपल्या घराला कुणाची तरी नजर लागलेली आहे किंवा आपल्याला कुणाची तरी नजर लागलेली आहे, जेव्हा जेव्हा आपल्याला असं वाटतं तेव्हा आपली आजी किंवा आपली आई मीठ आणते आणि हे मीठ आपल्यावरून किंवा त्या व्यक्तीवरून उतरवून घराच्या बाहेर फेकते. बऱ्याच वेळा जेव्हा घरात लक्ष्मी टिकत नसते तेव्हा आपली आई एका काचेच्या ग्लासमध्ये किंवा एखाद्या काचेच्या बरणीमध्ये मीठ भरून ते अभिमंत्रित करून आपल्या तिजोरीत ठेवून देते. बऱ्याच वेळा आपल्या घरामध्ये फक्त दरिद्रता असते, पैसा टिकत नसतो, त्यावेळी आपली आजी किंवा आपली आई एका लाल रंगाच्या कापडात मीठ बांधून ते आपल्या घराच्या उंबरठ्याला बांधते. बघा, हे लहानपणापासून तुम्ही ऐकलं असेल किंवा बऱ्याच वेळा तुम्ही पाहिलं असेल, कारण मीठ हे लक्ष्मीचं स्वरूप आहे. तर मीठ हे नकारात्मकता, बाधा, इडापिडा, संकट दूर करण्यासाठी सर्वात प्रभावी आहे. आज याच मिठाचे असे काही मी तुम्हाला उपाय सांगणार आहे, जे उपाय केल्यानंतर तुमच्या आयुष्यात असणाऱ्या ज्या काही अडचणी आहेत त्या अडचणी सुटतील, दरिद्रता, गरिबी कुठेतरी कमी होईल, आजारपण कुठेतरी कमी होईल आणि तुम्हाला कुणाची जर नजर, बाधा, तांत्रिक बाधा लागलेली असेल तर त्यातूनही तुमची मुक्तता होईल. आता <clears throat> सगळ्यात पहिला उपाय तुम्हाला मी नजर बाधा, क्लेश, कलह कमी करण्यासाठी, कुणी सतत आपल्याला काही हाय लावत असेल, कुणीतरी सतत आपल्याला काहीतरी बोलतोय, शिवाय श्राप देतोय आणि त्याने तुम्हाला काही त्रास होत असेल तर ह्या सगळ्या समस्या मिटवण्यासाठी हा पहिला उपाय. हा उपाय आपल्याला शनिवारच्या दिवशी करायचा आहे, कारण शक्यतो नकारात्मकता दूर करणारी बाधा, इडापिडा ह्या सगळ्या गोष्टींचा नाश करणारे उपाय जेव्हा तुम्ही शनिवारी करता तेव्हा ते लवकर लागू पडतात, कारण शनिवारचा दिवस हा बाधा आणि नकारात्मकता दूर करण्यासाठी सर्वात प्रभावी दिवस मानला जातो. आता शनिवारी रात्री झोपण्यापूर्वी आपल्याला काळ्या रंगाचं एक कापड घ्यायचं आहे. छोटं काळ्या रंगाचं कापड, जुनं नवीन कुठलंही चालेल. यामध्ये तुम्हाला एक मुठभर मीठ घालायचं आहे. ठीक आहे. त्या मिठाच्या वरती 7 तुम्हाला अख्ख्या काळ्या ज्या मिऱ्या असतात ह्या काळ्या मिऱ्या ठेवायच्या आहेत. यावरती 2 तुम्हाला लाल रंगाच्या सुक्या मिरच्या ठेवायच्या आहेत आणि त्याच्यामध्ये एक चिमूटभर तुम्हाला काळी किंवा पिवळी मोहरी घालायची आहे.
काळ्या रंगाच्या कापडात हे घट्ट बांधायचं आहे आणि त्यानंतर बांधलेली पोटली तुम्हाला शनिवारच्या दिवशी घरातील दक्षिण दिशेला ठेवायची आहे. घरातील दक्षिण दिशा, दक्षिण भाग हा दरिद्रतेचा नाश करणारा भाग किंवा वाईट शक्तींना नष्ट करणारी ही दिशा असते. त्यामुळे ह्या सर्व गोष्टी तुम्हाला शनिवारच्या दिवशी एकत्रित करून आपल्या घराच्या दक्षिण दिशेला बांधायच्या आहेत. याने तुमच्या घराला कोणी कितीही नजर लावण्याचा प्रयत्न केला, घरात कितीही कोणी काही क्लेश करण्याचा प्रयत्न केला, घरामध्ये कितीही वादविवाद असेल किंवा अजून काहीही अपघात असतील तर हे सगळं कुठेतरी टळत जाईल आणि तुमच्या घराची भरभरून प्रगती होईल. दुसरा उपाय जो आहे हा रात्री वाटणाऱ्या भीतीपासून, स्वप्नदोषापासून किंवा सतत दचकून उठणं, सतत विचार करणं ह्या समस्या असतील तर दुसरा उपाय. शनिवारी काय करायचे, तुम्हाला एक छोटी मातीची पणती घ्यायची. मातीची पणती किंवा नेहमी तुम्ही ज्यात कापूर जाळता ते भांडं, त्यामध्ये सगळ्यात पहिले 7 खडे मीठ घ्यायचे. मिठाचे 7 खडे घ्यायचे आहेत. त्यावरती 2 ते 4 कापराच्या वड्या ठेवायच्या आहेत. आता याच्यावरती तुम्हाला 7 अख्ख्या ज्या काळ्या मिऱ्या असतात ह्या काळ्या मिऱ्या ठेवायच्या आहेत आणि त्याच्यावरती तुम्हाला एक चिमूटभर काळी मोहरी घालायची आहे. ह्या सगळ्या गोष्टी प्रज्वलित करायच्या आहेत शनिवारी रात्री. ह्या सगळ्या गोष्टी प्रज्वलित करायच्या आहेत आणि याचा जो धूर तयार होईल हा संपूर्ण घरभर फिरवायचा आहे. सगळ्या घरामध्ये हा धूर साठला पाहिजे आणि संपूर्ण घरभर हा धूर फिरला पाहिजे. अशा पद्धतीने हे सगळ्या घरभर फिरवा. प्रत्येक शनिवारी जर मीठ या वस्तूंसोबत तुम्ही तुमच्या घरामध्ये जाळलं, आता सगळंच जळेल असा अजिबात नाही, थोडासा शेक मिठाला लागेल तरीही लक्षात ठेवा, थोडासा शेक जरी मिठाला लागला आणि त्याचा थोडासा जरी सुगंध तुमच्या घरामध्ये आला, त्या क्षणापासनं तुमच्या घराला लागलेली नजर, बाधा, इडापिडा सगळं जे काही वाईट असेल ते दूर होईल आणि तुमच्या घरामध्ये सतत तुम्हाला वाटणारी भीती कमी होईल. सतत जो स्वप्नदोष होता किंवा सतत घरातील एखाद्या कोपऱ्यामध्ये दचकून उठणं असेल, सतत भयभीत होणं असेल, उपसणं असेल, हे सगळं तुमच्या घरातून कायमचं नष्ट होईल. फक्त प्रत्येक शनिवारी या गोष्टी घरामध्ये जाळा. आता तिसरा उपाय आहे कर्जमुक्तीसाठी. आपल्यापैकी असंख्य लोकांच्या आयुष्यात कर्ज असेल, बऱ्याच लोकांच्या आयुष्यात हे कर्ज वाढत चाललं असेल. बऱ्याच वेळा आपण खूप प्रयत्न करतो पण कर्ज फिटत नाही. असं कर्ज फिटण्यासाठी, न फिटणारं कर्ज फिटण्यासाठी, कर्ज कमी करण्यासाठी हा तिसरा उपाय. शनिवारच्या दिवशी संध्याकाळी एक पिंपळाचं पान, पिंपळाच्या झाडाचं एक छोटं पान घ्यायचं. हे पिंपळाच्या झाडाचं पान कुठल्याही हनुमानाच्या मंदिरात, आता तुम्ही या शनिवारी हा उपाय बघताय, पुढच्या शनिवारी केला तरीही चालेल, फक्त साहित्य आणि कृती लक्षात ठेवा. पिंपळाचं पान आणि त्याच्यासोबत खडं मीठ किंवा वाटलेलं मीठ घेऊन कुठल्याही हनुमानाच्या मंदिरात जायचं. तिथे जाऊन पिंपळाचं पान हनुमानांच्या समोर ठेवायचं. त्या पानावरती हनुमानांना लावलेला थोडासा शेंदूर काढायचा. शेंदुराने त्या पिंपळाच्या पानावरती ओम काढायचा. आता या ओमवरती थोडंसं मीठ ठेवायचं.
वाटलेलं किंवा खडं मीठ जे काही तुम्ही नेलेलं आहे ते थोडं मीठ ठेवायचं आणि त्या मिठाच्या वरती एक दिवा ठेवायचा. दिवा हा कणकेचा, मातीचा कुठलाही चालेल, दिवा ठेवायचा. दिवा चौमुखी असला पाहिजे. दिवा प्रज्वलित करायचा आणि त्याच्यानंतर तुमचं कर्ज मुक्त होण्यासाठी हनुमानांना प्रार्थना करून 7 वेळा हनुमान चालीसा म्हणायचा आणि घरी यायचं. ते मीठ, ते तो दिवा, सगळं साहित्य तिथेच सोडायचं आणि घरी यायचं. हा उपाय 7 शनिवार केल्यानंतर कर्जातून मुक्त, म्हणजे कर्ज जे आहे वाढत चाललेलं आहे तर ते कमी व्हायला मार्ग भेटतील. तुमच्या कष्टाला, मेहनतीला नशिबाची साथ मिळेल. सतत पैशाचा ग्रो निघून जात आहे, पैसा टिकतच नाही, तर ती समस्या देखील तुमची कमी होईल आणि कितीही मोठं कर्ज असेल तर ते कुठेतरी फिटत जाईल. आता त्यानंतरचा पुढील उपाय जो आहे हा आपल्या आयुष्यात, आपल्या घरामध्ये नेहमी लक्ष्मीची प्राप्ती करण्यासाठी, घरात नेहमी लक्ष्मीला स्थिर करण्यासाठी आणि चहूबाजूने आपल्या घरामध्ये पैशांचा ओघ वाढता ठेवण्यासाठी. यासाठी काय करायचं, शनिवारच्या दिवशी एक छोटंसं काचेचं भांडं घ्यायचं, कुठलंही भांडं चालेल, पण ते काचेचं म्हणजे बरणी असेल, ग्लास असेल, पातेलं काहीही चालेल. फक्त ते काचेचं जे भांडं घेतलेलं आहे त्या भांड्यामध्ये पूर्ण काठोकाठ भरेल एवढं मीठ घ्यायचं शनिवारच्या दिवशी. आता हे मीठ घेतल्यानंतर त्या मिठामध्ये तुम्हाला 1 रुपयाचा एक सिक्का दाबायचा आहे. काचेच्या भांड्यात मीठ घेऊन त्या मिठात 1 रुपयाचा एक सिक्का दाबायचा आहे. 1 रुपयाचा सिक्का दाबल्यानंतर त्यामध्ये 7 अख्ख्या लवंगा ठेवायच्या आहेत. लवंगा देखील तुम्हाला मिठामध्ये दाबायच्या आहेत. 7 लवंगा, 1 रुपयाचा सिक्का तुम्हाला दाबून घ्यायचा आहे. त्यानंतर त्या भांड्यावरती म्हणजे ग्लास किंवा बरणी जे असेल त्याच्यावरती एक लाल रंगाचं कापड ठेवायचं आहे आणि लाल रंगाचं कापड घट्ट तुम्हाला त्या वरच्या भागाला बांधून घ्यायचं आहे. त्यानंतर काय करायचं, ही बरणी किंवा हा जो ग्लास असेल तो उचलायचा आहे आणि तुम्हाला तुमच्या घरातील तिजोरीच्या समोर, कपाटाच्या समोर, कपाटाच्या शक्य असेल तर आतमध्ये जिथे पैसा किंवा सोनं तुम्ही ठेवताय त्या ठिकाणी तुम्हाला हे काचेचं जे भांडं आहे ते ठेवायचं आहे. आता हे किती दिवस ठेवायचं लक्षात ठेवा, जोपर्यंत तुम्हाला हवा किंवा म्हणजे तुमच्या अडलेला पैसा असेल किंवा जोपर्यंत तुम्हाला पैशात मार्ग भेटत नाही आहे तोपर्यंत ते आपल्या तिजोरीच्या किंवा आपण जिथे लक्ष्मी खरी खुरी ठेवतोय त्याच्यासमोर तुम्हाला ते काचेमध्ये मीठ ठेवून द्यायचं आहे. बघा, काचेचा संबंध हा राहू ग्रहाशी आहे तर मिठाचा संबंध हा केतू ग्रहाशी आहे. राहू आणि केतू जेव्हा दोघे एकत्र असतात तर त्या घरात लक्ष्मी आणि <clears throat> भगवान श्री विष्णू हे एकत्रित वास करतात. जेव्हा या काचेच्या भांड्यात तुम्ही हे मीठ आणि त्यासोबत लक्ष्मीला स्वरूप असणाऱ्या किंवा लक्ष्मीला प्रिय असणाऱ्या लवंगा आणि रुपयाचं नाणं हे सगळं पॅक करून तिजोरीच्या समोर ठेवाल, असं म्हटलं जातं की लक्ष्मी लक्ष्मीकडे खेचली जाते, तर या लक्ष्मीकडे बाहेरची लक्ष्मी खेचली जाईल, ज्यामुळे पैसा नेहमी वाढत राहील, आर्थिक चणचण कमी होत जाईल. अत्यंत साधे सोपे उपाय सांगितलेले आहेत बघा, नक्की करा आणि आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करा.